नमस्कार सगळ्यांनी शेक्सपिअरचं फे एकदम प्रसिद्ध वाक्य सगळ्यांनाच माहिती आहे की नावात काय आहे पण भारतामध्ये तरी आडनावात काय आहे असं म्हणता येणार नाही ना कारण मला अनुभव आहे की मी फेसबुकवर बऱ्याचदा काही ना काही लिहिते काही कोणाचे फॉरवर्ड करते मे संदेश वगैरे तर माझ्या माझं आडनाव कामत आहे <laughs> मी जे लिहिलेला मुद्दा काय आहे माझा तपशील काय आहे ह्याच्याबद्दल नाही तर फक्त व फक्त माझी जात आणि माझा प्रदेश बँगलोरी तू मँगलोरी आहेस म्हणजे मराठी मुद्दा असेल तर तू मँगलोरी आहेस तू कशाला मराठीबद्दल बोलते वगैरे <laughs> असे आश, आश, शेरे येतात माझ्या आडनावाचा आणि माझ्या मुद्द्यांचा काही संबंध आहे की नाही हे बघितलं जात नाही पण माझी जात आणि माझरी प्रदेश काढला जातो बऱ्याचदा तुम्ही एक बघा हे जर आपल्या सनातनवर वार करणारे बरीच लोक त्यांनी स्वतःची पूजा करायची पद्धती बदललेली आहे ते सनातनी नाही आहेत पण त्यांनी त्यांचं तेन नाव बदललेलं नाही आणि त्या नावाने ती लोक आपल्याला मेसेज घालतात आपल्या धर्माबद्दल वाईट वाईट लिहितात पण त्यांना कोणीही बोलत नाही कारण तर ते ब्राह्मण ब्राह्मण नसेल किंवा त्यांच्या बाजूला एकदम त्यांना एकदम सप सपोर्टिव्ह सिस्टीम त्यांची खूप चांगली आहे पण मा तुमच्या माझ्यासारख्या साध्या लोकांना अहो आपण जाऊ दे ते फडणवीस ते तर मुख्यमंत्री असून त्यांच्या बायकोला त्यांच्या आईला त्यांच्या सगळ्यांना फक्त एवढ्या शिवाय बसायचं कारण काही आहे त्यांचा अण्ण फडणवीस आहे बाकी त्यांचं कार्याबद्दल त्यांच्या मुद्द्याबद्दल कमी बोट बो, बोललं जातं पण त्यांचं आडणं फडणवीस आहे म्हणून त्यांना शिव्या बसतात मग आता तुम्ही मला सांगा नावात काय आहे याच्यात तथ्य आहे का भारतात तरी आडनावात भरपूर आहे आडनाव न बदलता बरेच जण म्हणजे मला स्वतः ओळखीचे काळे होते ते देवाबद्दल इतकं वाईट आणि मग नंतर एकदा मी त्यांना खूप विरोध केल्यावर त्यांनी स्वतः मला फोन केला मी मी बोलता बोलता त्यांच्या लक्षात माझ्या लक्षात आलं ते आकाशातले देव आकाशातले देव म्हणायला लागल्यावर मी म्हटलं हो तुमच्या माझ्या देव आहेत आत्मा वगैरे त्यांना पटत नाही आकाशातला देव मग मग मी म्हंटल तुम्ही ख्रिश्चनिटी झालात ना आणि मग माझ्या लक्षात आलं की ते ख्रिश्चन झालेले आहेत आडनाव फक्त काळे होतं असे अनुभव तुम्हाला येतील तर आपल्याला शेक्सपियरचं आद... वाक्य पाश्चात्य देशात उपयोगी असेल आपल्याकडे आडनावाला खूप महत्व आहे आणि आडना तुम्हाला शिव तुमचे मुद्दे विसरून तुम्हाला शिव्या घातल्या जातील आपण माझं ऐकता याबद्दल मी तुमची खूप आभारी आहे